मुख्यमंत्री शेअर बाजाराप्रमाणे शिक्षकांचा भाव लावतायत, असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. जळगावच्या सभेत शिक्षक आणि संस्थाचालकांना पैसे वाटल्याचा आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी केलेला होता. त्याबाबतचा त्यांनी एक व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्यावरूनच संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर गंभीर आरोप केलेला आहे. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका, असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे जो सुषमा अंधारे यांनी ट्विट केलेला होता, शेअर केलेला होता आणि त्यावरूनच संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांना इशारा दिलाय.
राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे, तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच मी सांगेन. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा, संस्कृती, संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका. सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओसुद्धा त्या संदर्भात ट्विट केला. तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका.
Zee twenty-four Taas.